MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी. MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय मल्हार तरुण मंडळ उळेवाडी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पूजा MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक श्री उमेश काळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उळेवाडी गावचे उपसरपंच श्री तानाजी बनसोडे, मंडळाचे अध्यक्ष अरुण घायाळ, खजिनदार हनुमंत घायाळ, पोपट गाडेकर, श्रीकांत गाडेकर, प्रदीप गाडेकर, ओंकार काळे, शिवराम गुर्वे, नितीन घायाळ, लक्ष्मण घायाळ, प्रभाकर गाडेकर, सचिन घायाळ, तायप्पा धनवडे, चंद्रकांत चौडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.